नमस्कार मित्रांनो, जेवण करत असताना अचानक उचकी लागली आणि मराठी अभिनेत्याने तेथेच प्राण सोडले. अभिनेत्याच्या निधनानंतर आता पत्नीने पहिल्यांदाच त्याच्या मृत्यूबाबत मोठा खुलासा केला आहे. मित्रांनो, अशी ही बनवाबनवी या चित्रपटातील शंतनू हा तुम्हाला नक्कीच आठवत असेल. ही भूमिका मराठी अभिनेता सिद्धार्थ रेने साकारली होती. अभिनेता सिद्धार्थ रेचं दोन हजार चार साली हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मात्र निधनापूर्वी त्याच्यासोबत नेमकं काय घडलं होतं याबाबत त्याच्या पत्नीने आता पहिल्यांदाच मोठा खुलासा केला आहे. सिद्धार्थने अभिनेत्री शांतिप्रियासोबत लग्नगाठ बांधली होती. त्या दिवसाबद्दल अभिनेत्री शांतिप्रिया म्हणाली की ते खूपच धक्कादायक होतं. संध्याकाळची जेवणाची वेळ होती. तो धाकट्या मुलाला काहीतरी शिकवत होता. आम्ही सगळे जेवणाच्या टेबलवर बसलो होतो. त्याला अचानक उचकी आली आणि त्याने डोके खाली टेकवलं. तो अगदी सहज कोणत्याही त्रासाशिवाय गेला. मी हा दिवस कधीच विसरू शकत नाही. सिद्धार्थला तसं पाहून मला काही सुचत नव्हतं. मी काहीच करू शकत नव्हते. माझी मदतनीस आणि तिने त्याला वाचवण्यासाठी काही प्रयत्न केले. आमच्या वरच्या मजल्यावर डॉक्टर राहत होते. त्यांना बोलावलं. डॉक्टरांनी सर्व प्रयत्न केले, इंजेक्शन दिले, पण काहीच फायदा झाला नाही. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सर्व विधी संपल्यानंतर मला अचानक जाणवलं की तो आता आमच्यासोबत नाहीये. मी आतून पूर्णपणे कोलमडून गेले होते, पण इतरांना ते जाणू दिलं नाही. अशा भावना अभिनेत्री शांतिप्रियाने व्यक्त केल्या.